सर, आदरणीय मोरे साहेब, आदरणीय प्राचार्य, उपस्थित आमचे देवाभाऊ, फार वर्षानंतर आज भेटले मला, तुमच्यासोबत आलेले सर्वजण, माझी पत्नी आणि भगिनी. शुक्ला साहेब माझ्याकडे आले, म्हणले अरुणभाई कौटुंबिक कार्यक्रम आहे, एक लहान कार्यक्रम आहे, तुम्हाला यावं लागेल. म्हटलं संख्येचा काही प्रश्न नाही, गुणवत्तेचा प्रश्न आहे, तुमच्याजवळ जे गुण आहेत त्यासाठी मी येणार आहे. गुणा गुणस्थानम पूजिशून च लिंगम न च वयम्. A nation is revealed by the man it worships and the memories it cherishes. एक या ठिकाणी तुम्ही जे म्हटले संबंध प्रेरणादायी, स्नेहमयी, तेजोगंज, आता काय काय काढलं तुम्ही, तर ते आज मात्र मोहनजी तुमच्या चेहऱ्यावर जरा तेज जास्त दिसतंय.
आपण आल्यामुळे.
ए चांद तो चमक या ना चमक, मुझे कोई गम नहीं, मोहन जी के चेहरे की चमक आज कोई चांद से कम नहीं. अशा पद्धतीचं आहे. एक आदर्श असं व्यक्तिमत्व, स्नेहल असं व्यक्तिमत्व, तेजपुंज असं व्यक्तिमत्व, सर्वांना सोबत घेऊन जाणारं असं व्यक्तिमत्व, एक निरलस, निष्काम, निगर्वी, निरामय जीवन जगणारं व्यक्तिमत्व म्हणून आपण आज मोहनजी शुक्लासाहेब यांच्याकडे पाहतो. मला विशेष आनंद असा झाला की आई आज या ठिकाणी व्यासपीठावर आहे, आशीर्वाद देते आणि आईची शक्ती मला आज दिसली या ठिकाणी. एक दाखला मला देवाभाऊ आठवला. एक लहान गाव होतं आणि वर्षात एकदा त्या ठिकाणी यात्रा भरायची. गरीब बाई होती, झोपडीत राहणारी होती, लहान मुलाला घेतलं. त्या मुलीचं कौतुक केलं पाहिजे. चांगल्या शब्दात, सात आठ वर्षाचा मुलगा आणि निघाले ते यात्रेत. यात्रेला निघाल्यानंतर पहिलं दुकान फुग्याचं होतं. ते म्हणले आई मला फुगा पाहिजे. आईने नकार दिला. पुढे आले. पुढे आल्यानंतर मिठाईचं दुकान होतं. तो मुलगा म्हणाला मला बर्फी पाहिजे. आईने ओढलं त्याला, चल माझ्यासोबत. पुढचं दुकान होतं खेळण्यांचं. ते म्हणले आई मला विमान पाहिजे. आईने धपाटा दिला थोडा, अरे चल माझ्याकडे पैसे नाही. गर्दी वाढली. आई आणि मुलाची ताटातूट झाली. मुलगा रडत होता. मोहनजी तुमच्यासारख्या एकाने त्याला कडेवर घेतलं. परतीचा प्रवास सुरू झाला. तुला खेळणं पाहिजे, तुला विमान पाहिजे, म्हणले नको. पुढं आले, तुला बर्फी पाहिजे, पेढा पाहिजे, म्हणले नको. पुढं आले, तुला कुठल्या रंगाचा फुगा पाहिजे, म्हणले मला नको. मग तुला काय पाहिजे, म्हणले आई पाहिजे, आई पाहिजे. आई आईचं महत्व कमी होऊ नये यासाठीचा हा कार्यक्रम. पगारे सर, आता ई संस्कृती आली.
पण ई संस्कृतीचं स्वागत करत असताना आई संस्कृती कमी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. आज आईमधला आ गेला आणि ई आली. E business, e commerce, e parliament, हे सुद्धा ई काय हरकत नाही. जसं जग बदलत असेल तसं आपल्याला बदलावं लागेल. पण हे संबंध विज्ञान, भौतिक आनंद संबंध होत असताना आपले संस्कार, आपली संस्कृती ही देखील जाणीव आपल्याला त्याची ठेवायला लागेल. म्हणजे तुमच्या मुलाने किती चांगलं व्याख्यान केलं. कुटुंब किती, मी त्यांना विचारलं किती वकील, म्हणजे आम्ही पंधरा वकील आहोत म्हणे. आणि मुलगा डॉक्टर होत होता, तो म्हणत होता आता मला वकील राहायचं आहे म्हणे. वकील ही देखील समाजाची एक सामाजिक गरज आहे. वकीलशिवाय चालत नाही. कायदा न कळणारे पुष्कळ आहेत, पण कायदा कळून देखील ज्याला समजत नाही तेही पुष्कळ आहे. त्याच्यामुळे वकील ही एक सामाजिक गरज आहे आणि त्या संदर्भातलं कार्य जे आहे ते आपल्या कुटुंबाच्या माध्यमातून होत आहे, हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. तुमच्या जीवनाचा पासष्ट वर्षाचा परीघ आहे. जीवन हा एक जे परीघ आहे, जीवन हे एक वर्तुळ आहे, जीवन हे एक वलय आहे. आणि मोरे सर, मला त्या संदर्भातले तीन कविता आठवतात किंवा तीन शेर आठवतात. गालिबने असं म्हटलंय की गालिब तू बुरा न मान यदि कोई बुरा कहे, अच्छे को बुरा साबित करना दुनिया की पुरानी आदत है. आणि पॉलिटिक्समध्ये आज तेच सुरू असतं, कमी जास्त असेल पण चांगल्या माणसाला देखील आपण चांगलं म्हणत नाही. मला वाटतं हे सर्व त्यांच्या जीवनातले संदेश आपण घेतले पाहिजे. परत गालिब असं म्हणतो की गालिब तू जिंदगी भर गलती करते रहा, धूल चेहरे पर और आईना पोसते रहा.